चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच छावा चित्रपटानिमित्त रामा सलूनची ऑफर सुरू झाली आहे जे कोणी या चित्रपटाचं तिकीट घेऊन येईन त्याची दाढी कटिंग ओफत केली जाईल जय महाराष्ट्र रामेश्वर राधा किसनदळेकर शंभू नगर कारखेडा परिसर शिवनगर इथं माझं सलून आहे रामा एक सलून जी अशी ऑफर आहे की छावा पिक्चर अति खूप छान आहे आणि मी खूप पाहिला मला मनातून खूप आवड आहे म्हणून माझ्या एक मनातून हर माझे जितके कस्टमर किंवा सगळे माझे शिव शिवप्रेमी शिवपर्मी यांच्यासाठी एक ऑफर ठुली की एक फेरी म्हणून हेअरकट करू आलो मी शेविंग आणि हेअरकट हे फेरी चार दिवसासाठी मी माझ्याकडून करत आहे त्याची योजना त्याची राहणार आहे त्याची योजना अशी आहे की कोणी गलती नाही करू एक एक, एक नंबर लागणार व्यवस्थित होणार आणि त्याला सर्व्हिस फुल भेटणार चार दिवस तारीख चार दिवस तारीख आहे आपली नाही आता कोणत्या दिवसापासून सुरुवात सोमवार मंगळवार बुधवार आणि गुरुवार चार दिवसा चार दिवसासाठी आहे आपली तिकीट दाखवल्या आपण ते हे देऊ शकतो आपण तिकीट तुमच्याकडे जमा करायचं माझ्याकडे जमान तिकीट माझ्याकडे कर जमा करायचंय फ्री गाडी कधी करून येईल आणि काही लोकांनी समजा ऑनलाईन तिकीट काढले तर मग त्यांचं नाही मोबाईल मध्ये फोटो दाखवायचा आणि हे करून त्याचा नंबर राहील मोबाईल नंबर राहील माझ्याकडे आणि त्याला करून देऊ शकता एक सोमवार येऊ शकता ना काही अडचण लेडीजसाठी काय लेडीजला लेडीजचा फक्त हेअरकट फिरला येणार आहे बाकी सगळं ते नाही आहे ही जी तुमची स्कीम हे कोणत्या तारखेपासून आणि किती तारखेपर्यंत राहणार चोवीस तारीख पासून येणार आपली स्कीम आहे चोवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत फेब्रुवारी हां कुठं संपर्क साधायचा माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस पस्तीस सत्तर तेरा पत्ता पत्ता आहे शिवनगर गादीविहार रोड रामा जैन सणूनत्रपतीनगर छत्रपती छत्रपती उपक्रम सुरू केला आहे छावा चित्रपट बैठ्या आणि तिकीट जमादाराने करायने दाढी तटी खोकाट मोफत करून घ्या तर काय वाटतंय कसं पाहतात तुम्ही याच्यात्रा सर्वप्रथम जय शिवराय जय शंभूराज जय भीम जय महात्म रामा धळेकरांनी हा जो उपक्रम घेतला एक छान उपक्रम घेतलेला आहे त्याचं आपण कौतुक करूया कारण की काही नसताना त्याच्यामध्ये एवढं मोठी त्यांनी डेअरिंग केली आहे तर कोत खरं कौतुकाची बाब गोष्ट आहे दुसरी सगळी म्हणजे त्याचा असा विचार आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट काढलेला आहे तो आपल्या येणाऱ्या पिढींवर त्याचा संस्कार पडायला पाहिजे आपले हिंदू सनातन आहे ते आहे ते संस्कार येते आपलं स्वराज्यासाठी त्यांनी काय केलं आहे काय नाही हे जनतेपद पोचावलं पाहिजे अशी त्याची विचारभावना आहे त्याच्यासाठी त्यांनी हा प्रेम राबविलेला आहे त्या आपण कौतुक चांगली गोष्ट आहे ती अभिनंदन देत रामाबद्दल त्याच्याबद्दल तरुण पिढीला या निमित्ताने काय संदेश देणार तरुण पिढी या निमित्ताने संदेश देणार आहे की काही असं शेवटी किती असलं तरी शेवटी आपण आपलं स्वराज्यासाठी लढा की संभाजी महाराजांनी ज्यांनी जे केलेलं आहे ते सोसायटीने लढलेले ते आपले लढले स्वराज्यासाठी म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी स्वराज्य देश आपलं स्वतः काय आपली आपली संस्कृती काय आहे जुनी संस्कृती काय ती जेवण ठेवा इतिहास जेवण ठेवला इतिहास जेवण ठेवला तर देश जिवंत राहणार आहे छत्रपती शिवाजी महाराज राज्य म्हणजे अठरा प्रगत जातेसाठी त्यांनी हा छत्रपती राज्य म्हणजे अठरा प्रगत घेऊन राज्य आहे आणि तेच राज्य कंटिन्यू पुढे व्हायला पाहिजे छत्रपती संभाजी महाराजांनी सगळं काही केलं असतं पण त्यांनी नाही त्यांनी म्हटलं असतं की त्यांनी बलिदान देऊन त्यांनी सर्वत्र एकत्र केलं सर्वांना स्वराज्याची स्थापना झाली तिला तुम्ही जेवण ठेवा पूर्ण आख्यामध्ये त्यांचे जे विचार आहेत ते मुलांच्या युवा पिढीमध्ये त्यांचे विचार झाला पाहिजे ज्याप्रमाणे शिवाजी विचार यांच्या त्याच्या शरीरात त्या विषयाने आदर्श शिकवण आहेत त्याचप्रमाणे संभाजी राजे आज पूर्ण भारतामध्ये त्या दिशन चित्रपट काढून हे दिलेलं आहे किंवा लोकांना की चित्रसंभाजी काय आहे लोकांना आज कळलं आहे चित्रपटामार्फत एवढे दिवस तर काही लोकांना एवढी काही आयडिया नव्हती तर आता हे चित्रपट काढल्यापासून दिने खूप चांगलं काम केलेलं आहे त्याप्रमाणे लोकांना माहिती पडलं आहे राजे काय होती आणि युवा पिढीला ते चांगलं हे पुढे त्याच्यामुळे रामाजी एक चांगली आयडिया केलेली आहे कि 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 की बाबा काय जे नाही बघणार ते पण चित्रपट बघतील की बाबा त्या निमित्त काय होत नाही की बाबा मला हेअर कटिंग करता येईल पण चित्रपट बघतील तेव्हा तेव्हा त्यांना कळेल की बाबा की छत्र संभाजी राजे काय होते आणि काय नाही आपल्याला सर माझं नाव दीपक सकाराम महाडिक राणा शिव रोड गादी संभाजीनगर छत्र गा। शंभाजीनगरवानी हे भारतीय जनता पार्टीचा मंडळ सरचिटणीस आहे आमच्या भागामध्ये सामाज सलून जे आहे त्याचे प्रोपरायटर रामेश्वर दळेकर यांनी अतिशय स्तुत्य उप उपक्रम राबवण्यात येत आहे त्यांनी ठरवलेला एका छावा चित्रपट जो कोणी बघून येईल आणि त्याचं च फ तिकीट दाखवेल तर किती दरी किती दरी त्या किती जरी असेल म्हणजे संख्या किती जरी असेल तरी मोफत त्या माणसाची दाढी कटिंग किंवा महिलांचे जे काही पार्लर रिलेटेड असेल तर ते मोफत रामा सलूनतर्फे करून देण्यात येणार आहे तर अशा अतिशय स्तुत्य उपक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असे नवीन नवीन नवी नवी प्रयोग त्यांनी करावं आणि समाजात एक नवीन आयडिया देत दे राहावे समाजाला रा सुद्धा या निमित्ताने शहरवास्यांना काय आवाहन करणार मी या निमित्ताने शहरवास्यांना हेच आवाहन करेल का कर तुम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या मध्ये जे पिक्चर आलेलं आहे छावा त्याला जा, जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आणि जास्तीत जास्त तिकीट जमा करून आमच्या रामा सलूनमध्ये मध्ये यावे धन्यवाद नमस्कार जय महाराष्ट्र माझं नाव शैलेश राज वगैरे तर रामा जैन सलून ज्याचे प्रोप रायटर रामेश्वर दळीकर यांनी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पहिल्यांदाच असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे तर त्यांचा असा उद्देश आहे की तरुण पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी कसे कसे लढले काय काय कार्य केले त्यांनी हा त्यांचा उद्देश तरुण पिढींना पोहोचवण्यात येणार आहे तर त्यांना त्यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या ज्या तरुण पिढींनी छावा हा चित्रपट बघितला तर तो बघितल्याच्या नंतर त्यांचं जे तिकीट राहील ते तिकीट घेऊन इथं सलूनमध्ये येणे आणि त्यांना मोफत हेअरकट आणि बीएड करून मोफत करून मिळणार आहे तिकीट आणल्यानंतर त्याच दिवशी का काही नंबर वगैरे द्यायला ते तिकीट आणल्याच्या दिवशी किंवा मग तिकीट दुसऱ्या दिवशी सुद्धा कार दो, दिवश हा कार्यक्रम या उपक्रम हा उपक्रम ये करण्यात येणार तो दोन दिवस तिसऱ्या शिवाय दुसरा दिवस आणि तिसरा दिवस जय महाराष्ट्र माझा भाऊ संदीप आर्के मी इथला एक रहिवाशी आहे रामा सगळून आमचं फार जुनं आहे इथे आमचं येणार आहे जसं आम्हाला मला कळालं की रामा आता सोमवार ते गुरुवार येणार आहे तर छावा चित्रपट जो पण कोणी बघेल त्याचं तिकीट घेऊन आल्यानंतर तो त्याची ताडी कटिंग फ्री करणार आहे फार चांगला उपक्रम राबवतो आहे ह्या उपक्रमाने जे कोणी राहिलेले आहे जे कोणी आहेत ते आपण नंतर बघू टॅक्स फ्री झाल्यावर बघू ते जाऊन छावा पिक्चर बघतील आणि लवकरात लवकर तो, तो पिक्चर बघितण्यात येईल आणि त्यांना कळेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता त्या उद्दिष्टाने त्याने हा कार्यक्रम ठेवलेला आहे उपक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल त्याचं हार्दिक अभिनंदन असेच उपक्रम तो, तो जीवनामध्ये समाजासाठी करत राहावं आणि त्याला त्या त्यासाठी त्याला शुभेच्छा सर शहरवासियांना काय आव्हान कर शहरवासियांना आव्हान तर नाही पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे की जे कोणीही आपल्या महाराष्ट्राच्या मातीत आपली महाराष्ट्राची जी माती आहे ती संतांची आणि महापुरुषांची माती आहे महाराष्ट्रामध्ये मा जेवढेही संत आणि महापुरुष लाभले ते कोणत्याही मातीला ना लाभलेलं नाही आहे हे आपलं सौभाग्य आहे तर आपण प्रत्येक संतांना आणि महापुरुषांना कोणत्याही जातीत न वाटता माणूस म्हणून त्यांच्याकडे माणुसकीच्या नात्याने बघावे आणि ह्या पिक्चरातून तो उपदेश कारण छत्रपतींनी अठरा पकड जाती आणि बारा बरोधी घेऊन स्वराज्य उभं केले छत्रपतीचं स्वराज्य हे कोणत्या एका विशिष्ट लोकांसाठी नव्हतं हे सगळ्या दुर्बल घटकांसाठी उभं केलेलं स्वराज्य होतं स्वराज्याची नीव ही महाराष्ट्राने रचनीती आहे याच्याकडे आपण फार काळजीपूर्वक बघितलं पाहिजे आणि त्यांचा इतिहास त्यांचं संस्कृती ही आपण जपली पाहिजे ही येणाऱ्या काळात पण जपली पाहिजे आणि आता पण जपली पाहिजे जय महाराष्ट्र